मी तुला खायला नाही सांगितलं ब्राउनी ते. सोड त्याला पटकन. अगं ते दीदीचं डोक्याचं बांधायचं आहे बेटा ते. आता तोडून टाकणार आहे का पूर्ण तू? मला तेवढं सांग. अगं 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 तू जेवली ना ब्राउनी? तू जेवली ना बेटा? अगं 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 साहब, अगं ते तोडू नको ना बाळा. दे पटकन, बघू इकडं, दे दे पटकन. तू गुडगल आहे ना, छोटं बाळ आहे ना तू, गुडगल आहे ना. दे बेटा, दे ब्राउनी. ए सोनं बाळा, दे ना, दे बेटा दे. तसं खायचं नाही बेटा. तू जेवली ना, पेडिग्री खाल्ली ना तू आत्ता? मा उलटी होईल ना तुला बेटा. ब्राउना, ए सोना, दे पटकन, दे पटकन, दे पटकन. ए घेतलं. आपण डोक्याला लावू ब्राउनी तुझ्या, तुझ्या डोक्याला लावू. हा थांब, बघा आता ब्राउनीच्या डोक्याला लावते. थांब बेटा. हम्म. हे आमची ब्राउनी खूपच आगाऊ आहे बाबा. सोड सोड पटकन, सोड सोड सोड. अगं ते दातात नाकात घुसल ना. हम्म, आता हे बघ, हे बल तिथं लावलाय डोक्याला. हॅलो वा, गुदगल दिसू लागली. ए हे हे बघ. खायचंच पडतं तिला, मोकळं सोडणं फार चुकीचं आहे.